नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज घेऊन आलेले मी तुमच्यासाठीचे एका नवीन योजनेबद्दल आणि बातमीचे अपडेट, ज्यामध्ये आपण मुख्यमंत्री तीर्थ योजना ही नेमकी काय आहे, त्याच्यासाठी पात्र उमेदवार कोण आहेत, अर्ज कोण करू शकतो, प्रवासाची मर्यादा काय आहे, पात्रता या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यात अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना नेमकी काय आहे? भारतातील एकूण 73 आणि महाराष्ट्र राज्यातील एकूण 66 तीर्थक्षेत्रांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. जवळपास देशातील व राज्यातील सर्व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एकावेळी लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 इतकी राहील. त्यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश असणार आहे. राज्यातील सर्व धर्मीयांमधील ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय वर्ष 60 किंवा त्यापेक्षा अधिक आहे त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा असते. पण गरीब आणि सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक यांना आर्थिक परिस्थितीमुळे व कोणी सोबत नसल्यामुळे, पुरेशी माहिती नसल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांची तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न हे अपुरे राहते. ही बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणं सुकर व्हावं यासाठी राज्यातील सर्व धर्मामध्ये ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय वर्ष 60 किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीचे आणि दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. आता ही तीर्थदर्शन योजना नेमकी कशी काम करेल याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. भारतातील एकूण 73 आणि महाराष्ट्रातील एकूण 66 तीर्थक्षेत्रांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. जवळपास देशातील आणि राज्यातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला आहे. राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र व राज्य भारत देशातील प्रमुख स्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादींची सर्व सोय या बाबींचा समावेश असेल. या योजनेच्या लाभासाठी महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय आणि त्यापेक्षा ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर त्यांचं वय 60 वर्ष किंवा त्यापेक्षा ते ज्येष्ठ नागरिक असणं देखील आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्थापित प्रवासासाठी सक्षम असल्याचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवसांपेक्षा जास्त जुने नसावे. जे अर्जदार मागील वर्षांमध्ये लॉटरीत निवडले गेलेले होते पण प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला आहे, ज्यामुळे त्या व्यक्तीला प्रवासासाठी अपात्र ठरते किंवा त्या योजनेपासून वंचित ठेवता येईल. सदर योजनेची पात्रता अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास राज्य शासनाच्या मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. आता या योजनेचा अर्ज करायचा कसा? तर योजनेचा लाभ मिळवण्याकरता ऑनलाईन अर्ज सादर करावा. अर्जासोबत लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला किंवा मग महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे जुने रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारीपैकी कोणतेही एक ओळखपत्र आपण या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी सादर केलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, मग याच्यामध्ये जवळजवळ 2.5 लाखापेक्षा याचं उत्पन्न जास्त असू नये किंवा मग पिवळे आणि केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक तसेच सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याचे हमीपत्र असणे आवश्यक आहे. आता या योजनेचा लाभ कोणाला घेता येणार नाही? तर ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, त्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित आणि कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकार किंवा मग राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेल्या कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती नोंदणीकृत आहेत, त्या प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं देखील आवश्यक आहे. कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त असू नये, जसं की TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, त्याचबरोबर कोरोनरी अपुरेपणा, त्याचबरोबर मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी योजनेसाठी पात्र राहणार नाही. आता या योजनेचा लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे ते आपण समजून घेऊयात. या योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी IRCTC समकक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड विहित निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येईल. लाभार्थ्यांची निवड जिल्हास्तरावरती स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे केली जाणार आहे. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित करण्यात येईल, ज्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्यातील लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अधिभार देऊन कोटा निश्चित करण्यात येईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जांची उपलब्धतेवर लॉटरीद्वारे किंवा संगणक लॉटरीद्वारे सुद्धा या ठिकाणी आपण काय करू शकतो, प्रवाशांची निवड केली जाणार आहे. कोट्यातील 100% अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार करण्यात येईल. फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल, तो किंवा ती त्यांच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला जाऊ दिले जाणार नाही. जर पती पत्नीचे स्वतंत्रपणे अर्ज केले असेल तर एकाला लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांना किंवा तिला यात्रेवरती पाठवण्याचा निर्णय घेता येऊ शकेल. प्रवास प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे? जिल्ह्यातील समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवासासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल. नियुक्ती अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सी टूरवरील प्रवाशांच्या गटांचे प्रस्थानाची व्यवस्था करेल. प्रवाशांसाठी आवश्यक त्या सुविधा कोणत्याही सुविधा देण्यात याव्यात याचा निर्णय राज्य शासन घेईल. सर्व यात्रेकरू प्रवाशांसाठी आयोजित स्थळी त्यांच्या स्वखर्चाने पोहोचावे लागेल. प्रवास सुरू झाल्यानंतर प्रवासी प्रवासाच्या मध्यभागी असल्यास त्याला प्रवास सोडायचा असेल तर त्याला सरकारकडून तशी सुविधा दिली जाणार नाही किंवा विशेष परिस्थिती प्रवास मध्यमार्गी सोडणे आवश्यक असल्यास उपस्थित मार्गदर्शकांच्या परवानगीने स्वखर्चाने ते करण्याची परवानगी दिली जाईल. कोणत्याही प्रवासाला प्रवासादरम्यान देवस्थान विभागाने ठरवून दिलेल्या निकष किंवा सुविधांव्यतिरिक्त इतर सुविधा घ्यायच्या असतील तर त्यासाठी अतिरिक्त आर्थिक भाराची जबाबदारी संबंधित प्रवाशाचीच राहणार आहे.
आता अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे? योजनेचे अर्ज पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित करण्यात आली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास त्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रामध्ये उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदाराने उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्याचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. त्यासाठी अर्जदाराने कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र जसे की रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणणे आवश्यक आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपद्वारे जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. 75 वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकाला नेण्यास परवानगी आहे का? आता बरेचदा आपण बघतो की आपल्यासोबत आपला सहप्रवासी म्हणजे जर जोडीदार हयात असेल तर त्याला आपण सोबत नेऊ शकतो का? तर ही सुद्धा शंका या ठिकाणी आपण दूर केलेली आहे. 75 वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकाबरोबर एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, पण अर्जदाराने त्याच्या अर्जामध्ये नमूद करणे आवश्यक आहे की त्याचे जीवनसाथी किंवा सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहेत. 75 वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल तरीही प्रवासी सहाय्यक अर्जासोबत प्रवास करू शकेल. प्रवासामध्ये सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध केली जाणार आहे जेव्हा अर्जदाराचे वय 75 वर्षापेक्षा जास्त असेल आणि त्याने एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल. अर्जदाराचे वय 75 वर्षापेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही. सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्याची सोय नसेल. जर दोन्ही पती पत्नींचे वय 75 पेक्षा जास्त असेल आणि अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठवला जाऊ शकतो. सहाय्यकाचे किमान वय 21 वर्ष आणि कमाल 50 वर्ष असं. एखादा मदतनीस प्रवासात घेतल्यास त्याचा देखील त्याच प्रकारच्या सुविधा मिळतील ज्या प्रवाशाला परवानगी दिलेली आहे. सहाय्यक शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी तंदुरुस्त असावा. प्रवासी पती पत्नी आणि सहाय्यकांनी प्रवासाशी संबंधित सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करणं बंधनकारक आहे. सदर योजनेच्या राज्यस्तरावरील संनियंत्रित व आढावा घेण्याकरता राज्य स्तरावरील सामाजिक न्याय विभागाचे मंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली 17 सदस्यांची समिती गठीत करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरातील पालकमंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची समिती कार्यरत असेल. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाचे सदस्य सचिव असतील, तर राज्यावरील आयुक्त समाज कल्याण हे नोडल अधिकारी म्हणून या ठिकाणी काय करतील, नोडल अधिकारी म्हणून या ठिकाणी काम करतील.
तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित माहितीपूर्ण वाटला असेल. तुमच्या या तीर्थक्षेत्रासंदर्भातल्या ज्या काही योजना आहेत त्या संदर्भातल्या सगळ्या शंकांचं निरसन या व्हिडिओमधून झालं असेल अशी आशा मी व्यक्त करते. मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन आणि सविस्तर बातम्यांचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळोवेळी सर्वात आधी मिळत राहतील. धन्यवाद.